मृत्यूलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभा असे विटेवर. पुंडलिक भक्तराज शोभे चंद्रभागा तीर. बोलती साधू संत जीवा वाटे हुर हुर. तुम्ही संत मायबाप एवढा उपकार करा. न्यामज तेथवरी दाखवा दिनांचा सोयरा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. मज नाही हात पाय डोळा पडली झापड. कर्ण हे बधीर झाले वाचा बोले बोबड. नाक मुख गळू लागले लाळ आणि शेंबूड. श्वानापरी गती झाली अवघे करीती हाड हाड. तुम्ही संत मायबाप एवढा उपकार करा. न्यामज तेथवरी दाखवा दिनांचा सोयरा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. साधू संत मायबाप जे का दयेचे सागर. भावाचे मुख्य स्थान भक्तीचे ते माहेर. तिही केले कृपादान मस्तकी ठेविला कर. माया मोह निरसली शुद्ध झाले कलेवर. तुम्ही संत मायबाप एवढा उपकार करा. न्यामज तेथवरी दाखवा दिनांचा सोयरा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. भाव दिला मज सांगाती मार्ग दाविला नीट. भ्रांती हे समूळ गेली दिसू लागली वाट. नाचत प्रेम छंदे चालू लागलो सपाट. एका जनार्दनी पावलो पंढरी पेठ. तुम्ही संत मायबाप एवढा उपकार करा. न्यामज तेथवरी दाखवा दिनांचा सोयरा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल.